नवी मुंबईतील रिअल इस्टेट एजंट सुमित जैनचा मृतदेह पेण-खोपोली रोडवर सापडला. दुसरा एजंट मात्र अजूनही बेपत्ता. आपल्या खासगी मीटिंगसाठी रायगडात आलेले नवी मुंबईतील दोन रिअल इस्टेट एजंट अचानक बेपत्ता झाले होते. त्यांच्या गाडीवर गोळीबार झाल्याने गाडीमध्ये रक्ताचे डाग आणि दोन बंदुकीच्या गोळ्या देखील सापडल्या होत्या. मात्र तेवीस ऑगस्ट रोजी शुक्रवारी पेण खोपोली रोडवरील गागोदे गावच्या हद्दीत आतमधील रस्त्यावर सुमित जैन या एकाच एजंटचा मृतदेह आढळून आला. त्यामुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली होती. परंतु दुसरा एजंट अजूनही बेपत्ता असल्याने त्या एजंटचं नेमकं काय झालं याबाबतही संशय निर्माण झाला. नवी मुंबईतील नेरूळ इथं राहणारे सुमित जैन व आमिर खान जादा हे दोघे रिअल इस्टेटचे काम करतात. बुधवार एकवीस ऑगस्ट रोजी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास आपल्याला मीटिंगला जायचं आहे असं सांगून दोघेही बलेनो कार घेऊन रायगड जिल्ह्यात निघाले. रात्री बराच उशीर झाल्यामुळे घरच्यांना त्यांनी फोन करण्याचा प्रयत्न केला, मात्र दोघांचेही मोबाईल बंद असल्याचे आढळून आले होते. त्यामुळे कुटुंबाची चिंता वाढली होती. त्यांनी नेरूळ पोलीस ठाणे गाठत मिसिंग तक्रार दाखल केली. त्यांच्या बलेनो कारला जीपीएस सुविधा असल्याने जीपीएसवरून कारचा मागोवा घेत ते मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून पाली फाटा एक्झिटच्या बाजूला कॅफे सागर हॉटेलकडे जाणाऱ्या मार्गावर आले असता त्यांना तिथे त्यांची गोळीबार झालेली कार सापडली. ते दोघेही गायब होते. मात्र आज तेवीस ऑगस्ट रोजी यातील एजंट सुमित जैन यांचा मृतदेह पेण खोपोली रोडवरील गागोदे गावच्या हद्दीत रस्त्यावर सापडल्याने एकच खळबळ उडाली. परंतु दुसरे एजंट समीर खान जादा यांचा तपास रात्री उशिरापर्यंत लागला नव्हता. घटनास्थळी रायगडचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिवाजी फडतरे, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल व इतर अधिकारी यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला..